नमस्कार मित्रांनो, Waghya Kiran चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो खूप दिवसानंतर ब्लॉग होत आहे. तो आज आहे फ्रायडे आणि मी आणि मम्मी चाललो बाहेर. सो कुठे काय जाणार आहे ते तुम्हाला ऑन the way समजेलच. सध्या रेडी होतं मी, तर आपला नॉर्मल रेडी झाला. आणि बाय the way आज दिवाळी पहिला दिवस आहे, म्हणजे वसुबारस आहे. सो त्याच्यात तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता दिवाळीमध्ये बघू, ट्राय करू जास्तीत जास्त ब्लॉग टाकायचा, नाही भेटलं तर टाईम काढू कसं कसं. असं मम्मी आतमध्ये रेडी होते, निघतं. आता वाजले सात आणि कुठे जायचं आम्हाला, कल्याणला जायचं आहे. सो मी आणि मम्मीचे प्रेरणा ऑफिसला गेली आहे, तिचं ऑफिसमध्ये काहीतरी फंक्शन आहे, सो त्यासाठी ती ऑफिसला गेली आहे. सो ती नसेल, मी आणि मम्मीच असेल. आणि मग आम्ही काय करणार आहे ते तुम्हाला पुढे सांगतोच. आजचा डिनर पण बाहेर होईल. सो काय कुठे काय ते सगळं तुम्हाला पुढे सांगतो, आता काही जास्ती सांगत नाही. ड्रेसमध्ये खूप कमी बघितलं असेल तुम्ही, मम्मीने ड्रेस घातला आहे.
आणि तुम्हाला मम्मी पण दाखवतो.
म्हणजे आता हळूहळू सवय चालू झाली आहे. जास्ती घालत नाही, साडीशिवाय ती घालत नाही, पण ड्रेस घातला आहे.
आता आम्ही दोघं निघतो आणि कारण का आम्हाला पण लेट.
आता आम्ही दोघं निघतो. सात वाजलेत, कारण का आता कल्याणला पोचायला पण ट्रॅफिक दाखवते. खरं तर कारच घेऊन जाणार होतो, पण कार आता पॉसिबल नाही, कारण का ट्रॅफिक मजबूत लागते. सो स्कूटीवरतीच जाऊ आपण. हेल्मेट पण रेडी करायला लागलो, हो ते विसरलो. त्याला मी हेल्मेट रेडी करतो, मम्मी पण तिथं रेडी होते पार्किंगमध्ये.
फायनली आता आलो.
भेटतो. सो आम्ही कल्याणला आलो आहे, नियर बाय स्टेशन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिकडे आलो आहे. मम्मीला तिथे बाहेर उभं केलं आहे. आता फोक आख्यान बघण्यासाठी आपण आलो आहे आचार्य.
जातो.
सो असं काही तिकडे आपल्याला त्यांनी भंडारा पण लावला. मी एंट्री केली तेव्हा असं काही दिलं आणि आम्हाला भंडारा लावला. फोक लोक मला पण मम्मीला पण आख्यान बघायला आलोय मी आणि मम्मी दोघं पण. वेट करून आता फायनली आम्ही चाललोय. बघा नऊ वाजले, एट थर्टीचा शो होता. आत्ताच पाच दहा मिनिटं आले, डोअर ओपन केलेत. आता जाऊ आतमध्ये बघायला. तर फोक आख्यान, आख्यान आहे की लोक आहे, आता काय बघायला लागेल ते काय नक्की. आचार्य प्रल्हाद केशव आत्रे रंग रंग मंदिर.
संबळ घेता left side Omkar.
Keyboard side keyboard थोडासा गणराया.
हे गणराया.
सात समुंदर अन सात समुंदर अटल गबाई देवीच्या अंघोळीला.
पण बाळाला व्हायचे भाई हो. अहो लई नवसन लई दिवसन, अहो लई नवसन लई दिवसन आलं बाळ घरी जन्माला. आई म्हणाली डॉक्टर राजा शिव छत्रपती, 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 राजा शिव छत्रपती.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
हिरवागार शालू तुझा, हिरवागार शालू,
हिरवागार शालू तुझा, हिरवागार शालू.
कशान हे गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी, गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी, आमचा घालावा गोंधळ वाजे हरिनामे संबळ. गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी, गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळी. जय देव जय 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 देव जय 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 देव जय.
तुझ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
तुझ्या उसाला लागल कोल्हा ग,
जा घरी त्याच घाल लोणचं. अरे कायच कौतुक या कवनाचं, जा घरी त्याच घाल लोणचं. आम्हा नर्तकीच्या शृंगार पाहण्या येतील रसिक जन.
अहो सारे जण होती गोळा, सारे जण होती गोळा, सारे जण होती गोळा. ढोलकी टाळ अन पेटी तुंतुन, ढोलकी टाळ अन पेटी तुनतुन, सारे जण होती गोळा. मग झुम झुम करीत
लई पायऱ्या आहेत बाबा इथं.
हा, दमानी ये.
माणूस असं असं घरंगळत आलं पाहिजे.
दमानी ये, दमानी ये, सांडशील मावशी.
नाही सांडत नाही. काय गोड लेकरू आहे बा.
अगं असं. आहा.
तिचा बिस्किट पुरा चोडला वाटतं.
आ. ए आर्याला मध्यंतरात काही खायला दिलं नाही का? एवढं दमन वाजवायला बघा. ए यार वाजव.
ए वाजू रे बाबा, वाजू. आ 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 अरे वा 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 अरे वा.
अरे वा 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 वा. चाल जरी फसवी तरी वादक दगा बाज नाही. चाल जरी फसवी तरी वादक दगा बाज नाही. ऍक्टिंगचा माज नाही, फंबलची लाज नाही.
हा ए
डोंगराची हवान बाईला सोसना गारवा,
डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवती.
हळद कुंकू घेऊन कोण रे खडा, कुंपणा समा छाया, कुंपणा समा छाया, जाऊ दे तडा. अरे फोड रे फोड कान्हा, फोड रे घडा. अरे फोड रे माझे गाऊ अभंगारे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. ए भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे. टाळ वाज पखवाज वाज राहिली, डोळा पाहिली, संते देखिली, वरुणी विठाई वरुणी विठाई. सचिदानंद अंबाबाई हो करी कृपा. सचिदानंद
आता वाजले साडेबारा. आता शो संपला आमचा. चाललो आम्ही जय मल्हार हॉटेलमध्ये अं, गुरुदेवच्या समोर जेवायला आलो आता. सो सूप ऑर्डर केला आहे आता आणि पनीर टिक्का मागतो, पनीर टिक्का मसाला आणि रोटी. तर ते सगळं खाऊया आणि मग जाऊया. आता रात्री साडेबारा वाजले, तर घरी जाऊन भेटूया डायरेक्ट.
आवडलं का?
हो हो.
सगळ्यात जास्ती काय आवडलं त्याच्यामध्ये?
वेगळ्या वेगळ्या कला आवडल्या.
ओके, मग लोकांना सांगणार का बघायला की नाही?
हो हो, सांगणार तर. सगळ्यांनी तिकटी काढा आणि बघा.
फायनली दोन वाजलेत. दोन वाजता आता आम्ही घरी पोहोचलो, मी आणि मम्मी. आणि रात्रीचे दोन वाजलेत, जेवण बिवण झालं. सो खूप छान असा हे होता फोक लोक. खरं तर मला फोक आख्यान बघायचं होतं, पण भावानी फोक लोकची तिकीट दिली. त्याला मी बोललो होतो फोक आख्यान, आणि मी खूप आधीपासून ट्राय करत होतो तिकीट काढायला, त्याचे तिकीटच अवेलेबल भेटत नव्हते. खूप ट्राय केलं कुठून कुठून. आता तरी अकराशे रुपये तिकीट आहे पर पर्सन, तेव्हा सातशे काहीतरी होती, पाचशे काहीतरी होती. सो माझा भाऊ आहे, त्यांनी पण हे बघितलं होतं, त्यांनी पण म्हणजे सांगितलं आणि मी पण ऐकलं होतं, प- पण टाईमच नव्हता भेटत आणि कसं बुक करायचं, बुक माय शोवर नव्हतं. आता तरी ते बुक माय शोवर आलं आहे, पण ते बुक माय शोवर पण नव्हतं. तर फोक लोक बघितलं, फोक आख्यान बघायचं होतं. सो बघू फोक आख्यानमध्ये आणि याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, आणि फोक आख्यान बघायला भेटलं ते पण बघू. खूप छान असा प्रोग्राम आहे, तुम्ही पण नक्की बघा. मी पूर्ण व्हिडिओ नाही काढली, कारण का मला त्यांची जी आहे जे म्हणजे ते प्ले करतात किंवा जे करतात ते खूप छान आहे. ते सगळं म्हणजे थोडं टीजर दिलं तुम्हाला छोटे छोटे, पण जाम भारी आहे. नक्की बघा, सिरियसली सपोर्ट करा. आणि आपल्या मराठी संस्कृतीसाठी ते एवढं सगळं करतात. मराठी संस्कृतीमध्ये म्हणजे जे आपण बोलतोय संपत आली संपत आली, पण संपत नाही आली. सिरियसली असे सगळे कार्यक्रम बघण्यासारखे आहेत. सो बघा तुम्ही पण. चला आता मी झोपतो, रात्रीचे दोन पाच झाले आता. चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye. आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नसेल केलं तर. लवकरात लवकर आपली फॅमिली वाढवा. चलो बाय बाय, टेक केअर.